प्रस्तुत सदाशिव माळी लिखित माहेर या कवितेत माहेरवाशीण मुलीच्या मनात जात्यावर दळताना आलेल्या सुंदर कल्पना या कवितेत चित्रित केलेल्या आहेत. चला तर मग पाहूया माहेर ही कविता. ऐका व म्हणा. तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई. तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई. असं जात चांगलं तर सोजी तरी दळू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई. असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपीन ग बाई. असा रथ चांगला तर नंदी तरी जुंपीन ग बाई. असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई.